Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Hindu मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानले जाणाऱ्या हजरत ख्वाजा शमना मीरा व हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा दर्ग्याच्या सहाशे एक्कावन्नव्या उरुसानिमित्त मिरज पोलीस प्रशासनाच्या वतीने गलीप अर्पण करण्यात आले. मिरज शहरातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मीरासाहेब दर्ग्यात पहिला मान चर्मकार समाजाला दिला जातो, तर दुसरा मान पोलीस प्रशासनाला देण्यात येतो. त्या परंपरेनुसार आज पोलीस प्रशासनाच्या वतीने दर्ग्यावर गलीप अर्पण करण्यात आले. यानिमित्त उपविभागीय पोलीस ठाण्यापासून दर्ग्यापर्यंत भव्य व भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत फकीरवादक, दर्ग्याचे सेवेकरी तसेच मिरज शहरातील पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित सीत, वाहतूक शाखेचे निरीक्षक सुनील गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक मासा सोलंकर तसेच महिला अधिकारी सपना अडसुळे, पूनम मगदूम, स्नेहा शेळके यांच्यासह पोलीस कर्मचारी व होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या या गलीप मिरवणुकीने मिरज शहरातील धार्मिक सलोखा, सामाजिक ऐक्य आणि पोलीस प्रशासन व नगरपालिकामधील सौहार्द, नागरिकांमधील भूमिका अधिक दृढ झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
मी किरण चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. आमच्याकडे मिरास बाबाचा दर्गा सहाशे एक्कावन्नावा उरूस, त्यानिमित्तानं आज आम्ही जो पहिला मान चर्मकार समाजाला आहे आणि त्यानंतर पोलीस विभागाला आहे, तो आज आम्ही अ, गलेफ अर्पण केलेला आहे मिराज बाबाच्या चरणी. आणि सर्व बंदोबस्त आणि सर्व लोकांना सर्व बंदोबस्त व्यवस्थित लावलेला आहे आणि मिरास बाबाच्या शुभेच्छा सर्वांना मिळाव्यात, सर्वांचा आशीर्वाद मिळावा याकरता आमच्यासाठी अ, यांनी पुजाऱ्यांनी आमच्यासाठी प्रार्थना केली. त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो, उरसाच्या शुभेच्छा देतो.